ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट प्लांट आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचनसाठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही, तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया. तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे, तर आपण त्याची छाटणी करूया. छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा. जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रुनिंग करू शकता. चला तर आपण पहिल्यांदा प्रुनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू. मुळे पण खराब होतात, तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता. जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता. फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात. तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत, त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते. तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो, त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे. तर आपण मातीची माती ही चांगली उकरून घेऊ. त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू. आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे, तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल. तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू. मी किचन वेस्टमधील तयार केलेले खत घेतले आहेत, थोडी हळदी पावडर पण घेतली आहेत, त्याच्यानंतर राख आहेत. हे सगळं एकत्र करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण त्यावरून टाकू. आता आपण नवीन माती टाकू. मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली, आता नवीन टाकली आहे. तर सात ते आठ दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि फुटायला. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, थोडा वेळ लागतो, कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे, हार्ड प्रुनिंग केलेली आहे, त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणतः एक आठवडा तरी लागतो. त्यानंतर ताक पण देऊ शकता. ताकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते, कढीपत्ता वाढीसाठी खूप चांगले असते. किचन वेस्टमधील पण तुम्ही देऊ शकता, जसे की तांदूळ डाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता. चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ. चला तर मग मी एक चमचा हळद घेतली आहे, ती आता पाण्यात मिक्स करते.
आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा बा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल, थोडीफार इजा झाली असेल तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात. नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कडीपत्त्याचे प्लांट नक्की दाखवेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.